महिना सुरू झालेला आहे आणि गणपती उत्सव जो आहे तो देखील जवळ येणार आहे, कारण की अर्थातच पावसाळ्यामध्ये सर्वात काही महत्त्वाचं असतं तर श्रावण महिना आणि श्रावण महिन्यानंतर येणारा गणपती उत्सव. आणि त्यासाठीच मुंबई उच्च न्यायालयाने एक नवीन निर्देश काढलेले आहेत मुंबईकरांसाठी आणि सर्व कोकणवासियांसाठी. महत्त्वाची बातमी आहे की समजा आपण POPच्या गणेश मूर्त्या वापरत असू तर त्याचा आपण विसर्जन कृत्रिम तलावामध्ये करू शकतो, अशा पद्धतीचे निर्देश जे आहेत मुंबई उच्च न्यायालयाने दिलेले आहेत. आणि त्याचसाठी याबद्दल बोलण्यासाठी आपण काही मुंबईकर आहेत, इथे युवा आहेत, युवती आहेत आणि अर्थातच सणसुदी आता ज्या सुरुवात होणार आहेत त्याची वाट पाहताना दिसत आहेत. दादा, काय सांगशील, POPच्या मूर्तींचे निर्देश नवीन आलेले आहेत उच्च न्यायालयाकडनं, काय मत आहे?
कोर्टाचा अतिशय योग्य निर्णय आहे. कोणताही सण हा नियमातच साजरा केला पाहिजे, ज्याचं लोकांनाही आनंद घेता येईल आणि त्याचा निसर्गाला काही हानी होणार नाही आहे. त्यामुळे हा कोर्टाचा निर्णय अतिशय योग्य निर्णय आहे.
अर्थातच योग्य निर्णय आणि कुठलीही हानी होणार नाही अशा पद्धतीत बोलत आहेत. मॅडम, काय सांगाल, तुम्हाला या निर्देश जो आलेला आहे त्याचा कशा पद्धतीने पाहता तुम्ही?
प्रशासन किंवा न्यायालय जे काही निर्णय देतील त्याचा आम्ही काटेकोर पद्धतीने म्हणजे पालन करू आणि त्यांचा जो काही निर्णय असेल त्याचा आम्ही स्वागत करू. शेवटी शाडूची मूर्ती असो किंवा POPची मूर्ती असो, आमच्यासाठी बाप्पा खूप महत्त्वाचा आहे. हीच माझी प्रतिक्रिया आहे.
अर्थातच बाप्पा महत्वाचे आहेत, मूर्ती कुठलीही असो, POPची असो की मातीची असो, बाप्पांचं महत्व आहे. भाई, काय सांगशील, तुला कसं वाटतंय, टिक्का लावलेला आहेस मस्त?
नक्कीच आम्ही जे नियमावली जे न्यायालयाने दाखवलेत, म्हणजे जे आम्हाला सांगितलेत ते आम्ही नक्कीच पालन करू आणि शाडूच्या मूर्ती आम्ही घरी आणणार आणि ते कृत्रिम तलावातच विसर्जन करणार.
भाई, आपण कुठले आहे? मस्त चष्मा लावलेला आहे, कोकणस्थ आहात का?
हो, मी कोकणस्थ आहे, खुद्द कोकणचा आहे मी. आणि मला असं वाटतं की आता जो काही न्यायालयाने आपल्याला निर्णय दिला आहे त्याचं आम्ही स्वागत करू. चांगलंच केलं आहे. सगळ्यांना गणपती उत्सव साजरा करायचा असतो, तर मला असं वाटतं की एक चांगलंच झालं आहे आणि सगळ्या नियमांचं पालन करून हा उत्सव साजरा केला पाहिजे सगळ्यांनीच, असं मला वाटतं. आणि शाडूची असो मूर्ती किंवा POPची असो, जर ह्या निर्णयांचं सगळ्यांनीच पालन केलं पाहिजे आणि चांगला जोरदार हा उत्सव साजरा केला पाहिजे असं मला वाटतं.
अर्थातच ही सगळी नवीन पिढी आहे आणि कुठेतरी यांना पर्यावरणाचं महत्त्व जे आहे ते कळून येत आहे, कारण की लगेच प्रतिक्रिया जरी द्यायला नसली तरी पालन जे आहे ते करूया, उच्च न्यायालयाचे जे निर्देश आले आहेत त्याचं पालन करूयात. भाऊसाहेब, काय सांगाल, तुमचं काय मत आहे?
मला असं वाटतं की उच्च न्यायालयाने जो निर्णय दिलेला आहे तो निर्णय अगदी योग्य आहे, कारण निसर्गाची जी काही हानी होते ती POPमुळे होते आणि अशातच बाप्पा आमच्या जिव्हाळीचा विषय आहे आणि त्याची विटंबना कुठेही होऊ नये, त्यामुळे सार्वजनिक ठिकाणी POPचं जे काही विसर्जन होतं ते टाळलं पाहिजे. आणि कृत्रिम ठिकाणी जसं की आम्ही एक काही प्रयोग केलेला आहे की एक टाकी घेतलेली आहे, त्यामध्ये छोटा गणपती जो आहे POPचा त्यामध्येच आम्ही विसर्जन करणार आहोत आणि विषय बस बाप्पा, गणपती बाप्पा मोरया.
अर्थातच गणपती बाप्पा मोरया बोलत मुंबई उच्च न्यायालयाने निर्देश दिलेले आहेत, पण मात्र आता या पद्धतीची तयारी जी आहे ती कशा पद्धतीने सुरू होणार हे देखील पाहणं महत्त्वाचंच आहे. आणखी कमी वेळ राहिलेला आहे, मूर्तिकारांची आता मात्र तानाबाजर होणार आहे. लवकरात लवकर सर्व मूर्त्या बनवायच्या, रंगरंगोटी करायची, त्याच्यानंतर डिझाईन करायचं आणि मग ते मार्केटमध्ये आणायचं. व्हिडिओ जर्नलिस्ट ललित चौधरी सोबत मी शुभम उमाळे, Jai Maharashtra News, Mumbai.